येडगावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशनगर या शाळेतील शिक्षिका स्वाती सचिन मुळे यांची नुकतीच बदली झाली. आठ वर्षांपासून या शाळेत अध्यापन करत असताना मॅडमचे शाळेतील विद्यार्थ्यांसोबत ऋणानुबंध निर्माण झाले होते. त्यामुळे त्यांची बदली झाल्याची बातमी समजताच येथील पालक, महिला व विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले. ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे मॅडमचा निरोप समारंभ आयोजित केला. यावेळी विद्यार्थ्यांनी व पालकांनी भरभरून मुळे मॅडमना पुढील कार्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. वर्गापासून ते प्रवेशद्वारापर्यंत मॅडमवर फुलांची उधळण करत त्यांना गार्ड ऑफ ऑनर्स दिला गेला. त्यांच्या निरोप समारंभाच्या वेळी ग्रामस्थ, विद्यार्थी, माजी विद्यार्थी आवर्जून उपस्थित होते. सरपंच सुजाता जाधव या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या, तर याच शाळेतील त्यांचे सहकारी शिक्षक मिलिंद आवटी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या गणेशनगरच्या प्राथमिक शाळेत मुळे मॅडम यांनी पालकांच्या सहकार्यातून सुंदर परसबाग फुलवली आहे. या परसबागेचा जुन्नर तालुक्यात प्रथम तर पुणे जिल्ह्यात दुसरा क्रमांक आलेला आहे. तसेच मॉडेल स्कूल म्हणून या शाळेची निवड होऊन भरीव निधी देखील प्राप्त झाला आहे. मॅडमने गतिवाचन, हस्ताक्षर सुधारणा, इंग्रजी लेखन व वाचन, स्पेलिंग पाठांतर, पाढे पाठांतर, संगणक, श्रमदान, आजी आजोबा पूजन, विद्यार्थ्यांसाठी भाजी बाजार, बाल आनंद मेळावा, दिंडी सोहळा असे एक ना अनेक अवांतर उपक्रम या शाळेत राबविले. मंथन परीक्षेतही शाळेतील अनेक विद्यार्थी चमकले आहेत. यामुळेच स्वाती मुळे यांना पंचायत समितीचा व शिवनेर प्रतिष्ठानचा गुणवंत शिक्षक पुरस्कार, राजमाता जिजाऊ नारी शक्ती पुरस्कार, शिक्षणा फाउंडेशनचा प्रेरणा पुरस्कार आदी पुरस्कार प्रदान करून त्यांच्या सेवेचा गौरव केला गेला आहे.
आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि चासकर मॅडमचंही स्वागत आहे.
मॅडम बद्दल काय बोलावं मला कळत नाही. मला असं वाटलं होतं मॅडम इथंच रिटायर व्हावं अशी माझी इच्छा होती. मला आईसारखा जीव लावला, त्याच्यामुळं मॅडम बद्दल म्हणजे माझ्या पण डोळ्यात पाणी तुटत नाही. मॅडमला हार्दिक शुभेच्छा, त्यांचं आरोग्य सुख समाधानीचं जावो, पुढचा वर्ग त्यांना चांगला मिळावा, बाकी दुसरं काय नाही बोलत.
मी इयत्ता सहावीत शिकते. मुळे मॅडमने आम्हाला बारीकपणापासून खूप काही शिकवले. म्हणजे आम्हाला हातात पेन धरायला शिकवलं, कसं लिहायचं शिकवलं.
मुळे मॅडम खूप चांगले आहेत. आता ते चालल्यात नाही, आता खूप वाईट वाटते. मॅडम, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
शरयू आदेश काशी. मला मुळे मॅडमनी अतिशय खूप छान असं शिकवलं. मला वक्तृत्व स्पर्धेत त्यांनी भाग घेण्यास सांगितले. मॅडम, तुम्हाला पुढच्या वाटचालीस खूप खूप अशा मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
माझे नाव शुभंकर आदेश काशीद. मॅडमला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. पासून मंथनमध्ये भाग घ्याय घ्यायचा आणि नंबर आला नाही तरीही पुढच्या वेळेसही घ्यायचा प्रयत्न करीत राहायचा. मॅडमनी मला हे सर्व काही शिकवले.
नाव इंदोर सुभाष गावडे. मॅडमने आम्हाला लहानपणापासून खूप काही शिकवले. मंथन, विविध स्पर्धा झाल्या, त्यामध्ये सहभाग करायला प्रोत्साहित केले. जसं की मंथन, खेळाच्या स्पर्धा, विविध स्पर्धांमध्ये प्रोत्साहित केले. मॅडम मॅडमने आम्हाला खूप काही शिकवले, जसं की कसं लिहायचं, कसं वाचायचं, विविध टेक्निक शिकवल्या अभ्यासाच्या. मॅडमला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आजचा क्षण आनंदाचा आहे, पण डोळ्यात थोडं पाणी आहे. तुमच्यासोबतच्या आठवणी मनात कायम कोरल्या जातील. तुमची मेहनत, हसमुख स्वभाव आणि मदतीची भावना आम्हाला नेहमी प्रेरणा देत राहील. तुमचा पुढचा प्रवास आनंदाने आणि यशाने भरलेला असो ही शुभेच्छा. तुमचं योगदान अमूल्य आहे आणि तुमची आठवण नेहमी राहील. आम्ही तुम्हाला खूप मिस करू मॅडम. धन्यवाद. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आम्ही या शाळेत आलो, चार वर्ष कशी निघून गेली मॅडम समजलंच नाही. मॅडमचा कोणताही विषय असो, इतिहास, इंग्रजी, मराठी, गणित, ह्या सगळ्या गोष्टी मॅडमच्या फार अजूनही ध्यानात आहे. मॅडमला तुमच्या मॅडमला तुम तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. Thank you.
आमच्या मुळे मॅडम खूपच छान स्वभाव त्यांचा आणि ते आल्यापासून त्यांनी सर्वांना सांभाळून घेतलं. कधी काही अडचण वाटली, काही वाटलं तरी त्यांनी खूप सपोर्ट केला, समजून सांगितलं. आणि आमची सुद्धा छोटी छोटी मुलं, त्यांना सुद्धा मॅडमचा एवढा लळा लागला होता की मॅडम आल्या की सगळी मुलं त्यांच्याकडे जायची. त्यांना म्हणजे असं खूप छान वाटायचं. वर्गात पण आल्या तर मॅडम आम्हाला पहिली कधी घेणार आहे तुम्ही, आम्ही आता तुमच्या खांद्या एवढे झालो, थोडे मोठे झालो, असं मुलं म्हणायची. त्यांना खूप छान वाटायचं. मॅडम म्हणजे त्यांना एक आपल्यासारख्या अशा आईप्रमाणेच वाटायच्या. आणि मॅडमबद्दल जर सांगायचं म्हटलं तर त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे. त्यांनी सर्वांना सांभाळून घेतलं. आणि ती भोर भोरबाई, परत आवटेबाई यांनी सगळ्यांनी म्हणजे मुळे मॅडम म्हटलं की एकदम छान वाटायचं. असं वाटत नव्हतं की त्यांची बदली व्हावी म्हणून, वाटायचं की त्या रिटायर होईपर्यंत ह्याच शाळेत राहावं असं सर्वांना वाटत होतं. पण आता काही कोणाचं काही इलाज नसतो, शेवटी शासनाच्या हातामध्ये आहे, बदल्या हे असतातच शिक्षकांच्या. बाकी त्यांना दिवाळीच्या खूप हार्दिक शुभेच्छा, पुढील वाट वाटचालीच्या शुभेच्छा.
आपला हा जो परिसर निर्मळ, स्वच्छ आणि सुंदर आणि पवित्र ठेवण्याचं एक अतिशय चांगलं काम खरं तर मॅडमच्या माध्यमातून झालं. मॅडमला जरी किती सांगितलं मॅडम बास, तरी मॅडम कधी ऐकायच्या नाही. ही परिसराची साफसफाई झाल्याशिवाय एक जवळपास पासष्ट ते सत्तर गुंठ्याचा आपल्या शाळेचा परिसर, पण शाळेचा कोपरा आणि कोपरा मॅडमनी साफ केलेला आहे. त्याची स्वच्छता ठेवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. थोडं जरी गवत वाढलं का ते गवत कसं कमी होईल, मग ते विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील किंवा कामगार वर्ग असेल, यांच्या माध्यमातून त्या परिसराची साफसफाई ठेवण्याचं काम खरं तर केलेलं आहे. इतका सुंदर आणि निर्मळ परिसर ठेवण्यामध्ये त्यांचा खरं तर खूप मोलाचा असा वाटा आहे.
नाव आरव विक्रम काशीद. मी मॅडमचा एक चांगला माजी विद्यार्थी होतो. मॅडमने मला खूप मारलं, पण मॅडमने तेवढाच ला लाड मला दिला. मॅडमला पुढच्या वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा.
आज आपल्या शाळेच्या माजी मुख्याध्यापिका स्वाती मुळे मॅडम यांचा निरोप समारंभ म्हणजे बदलीचा कार्यक्रम. मॅडम बद्दल सांगायचं झालं, मॅडम दोन हजार अठराला आपल्या शाळेत आले. शाळेत येण्यापूर्वी आपल्या शाळेचा पट होता सर किती तीस, आणि आज आपल्या शाळेचा पट साठ. याला कारण काय, मॅडमनी गेले पाच ते सहा वर्ष केलेली शाळेत मेहनत. आज आपण हा शाळेचा परिसर बघतो, एवढा स्वच्छ परिसर, विद्यार्थ्यांची गुणवत्तेत झालेली वाढ. कोविड होता, कोविडमध्ये कुठली जिल्हा परिषद जिल्हा परिषद शाळा चालू नव्हती. मॅडम स्वतः आणि सर आणि मॅडम गावात यायच्या, मुलांना शिकवायच्या. त्याचा परिणाम काय झाला, आज आपल्या शाळेतली मुलं सर हायस्कूलमध्ये आपली शाळेतली मुलं सगळ्यात पुढे आहे. एवढं शाळेचं सांगायचं झालं तर मॅडम तर माझ्या वैयक्तिक संबंध सांगतो, मॅडमने मला नेहमी लहान भावासारखं जपलं. मॅडम आल्यापासून एकही भाऊबीज नसेल कमी मॅडम ते घरी गेलो नसेल भाऊबीजेला. मॅडमने एवढं आम्हाला जपलं, एवढं मोठ्या बहिणीसारखं आम्हाला समजून सांगितलं. गावातलं कुठलंही घर नसेल का ते मॅडमचं नाव नसेल, कारण की मॅडमचं कर्तृत्व एवढं मोठं होतं. आज आम्हाला वाईट वाटतं मॅडम आज म्हणजे शाळेतून चालल्यात, पण चाचकर मॅडम मी तुम्हाला सांगतो, मॅडमची उणीव तुम्ही या गावाला या शाळेला भासू देऊ नका. शाळेने जे आज हे प्राप्त केलंय, काय म्हणता येईल, आज शाळा ज्या स्तरावर आली आहे तालुक्यात, ते क्रमांक तुम्ही ढासळून देऊ नका. तुमच्यावर लय मोठी जबाबदारी आहे, तुमच्याकडून या गावाला खूप आशा आहे. आज त्या आजीच्या डोळ्यात पाणी आलं, माझ्या पण डोळ्यात पाणी आलं की आज आपण तालुक आपल्या शाळेतून खूप शिक्षक गेलेत, कोणाला एवढं वाईट वाटलं नसेल, कुठलाही शिक्षकाचा आतापर्यंत एवढा कार्यक्रम झाला नसेल.
आज हा कार्यक्रम होतोय, भविष्यात आपल्या शाळेचा स्तर याहून मोठा होईल आणि मॅडमला पुढल्या शाळेत बसली येते, मॅडमची बदली झाली, त्याही शाळेचा स्तर मॅडम ह्याही पेक्षा मोठा करतील असा आशा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या ह्या मुळे मॅडमचा निरोप समारंभ आणि चासकर मॅडमचा आपला हा स्वागत समारंभ. प्रथमतः सर्व मान्यवरांचा या ठिकाणी मी आभार मानतो. खरं तर या ठिकाणी सर्व महिला वर्ग आहे, कारण या ठिकाणी निरोप आपण त्यांना देतोय, त्या पण शिक्षिका आणि ज्या आपल्या शाळेमध्ये आलेल्या आहेत त्या पण शिक्षिका, म्हणून सर्व ग्रामस्थांनी प्रथमतः ठरवलं की आपण या व्यासपीठावरती पुरुषांनी कोणी जायचं नाही, या ठिकाणी सर्व महिलांना या ठिकाणी चान्स द्यायचा. प्रथमतः मी सर्व ग्रामस्थांचा या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. आता मुळे मॅडमबद्दल सर्वांनी सांगितलेलं आहे, या ठिकाणी त्यांची साडेसात वर्ष त्यांनी या ठिकाणी सेवा केली. खरं त्यांचं जर त्यांचं योगदान असेल तर कोरोनाच्या काळामध्ये मी पाहिलेलं आहे, कारण आमच्या कुटुंबामधले जवळजवळ सात ते आठ विद्यार्थी होते. मुळे मॅडम अभ्यास द्यायच्या, मोबाईलवरती अभ्यास द्यायच्या आणि अभ्यास दिल्याच्यानंतर काय होतं, कधी कधी शिक्षक अभ्यास देतात आणि ऑनलाईनच पाहतात, परंतु मुळे मॅडम तसं केलेलं नाही. आपल्याला कुठे जाता येत नव्हतं, पण मुळे मॅडम त्या ठिकाणी घरून या ठिकाणी यायच्या आणि प्रत्येकाच्या घरी जायच्या. त्या दिवशी समजा दहा विद्यार्थी घेतले, उद्याला दुसरे दहा विद्यार्थी, प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांनी तो अभ्यास चेक केला. अभ्यास चेक केल्यामुळे एक झालं का मुलांनी ती प्रगती सोडली नाही आणि आज खऱ्या अर्थानं मुलं जी एवढी हुशार झालेली आहेत ती हे मुळे मॅडममुळे. म्हणजे त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये जो अभ्यासक्रम घेतला त्याचंच खरं हे मोल आहे. मुळे मॅडम असो, आणि मुळे मॅडमने दुसरं एक केलं, विद्यार्थ्यांवरती प्रेम केलंच, पण त्यांनी महिला वर्ग महिला वर्गावरती प्रेम केलं. ज्या आमच्या गावामधले बचत गट आहेत त्या बचत गटाच्या महिलांचा त्यांचा ग्रुप तयार केला आणि त्यांना म्हणजे इतकी गोडी त्यांच्यामध्ये की महिला मॅडमला फोन करायच्या, आज शाळेमध्ये काही काम आहे का, कांदा लागवड असेल, खुरपणी असेल, म्हणजे बघा, म्हणजे शिक्षकांनी फक्त मुलावरती प्रेम केलं नाही तर त्या माता भगिनीवरती सुद्धा प्रेम केलं. असो, मी काय जास्त बोलणार नाही. आणि चासकर मॅडमला सांगेन, मुळे मॅडमनी जे जे प्रयत्न केले तुम्ही ठीक आहे, तुम्ही केले असते शाळेमध्ये, आता ता मुळे मॅडम पुढल्या शाळेमध्ये सुद्धा करणार आहेत, याच्यापेक्षा चांगलं काम करतील या गणेशनगर शाळेपेक्षा सुद्धा. परंतु चासकर मॅडम तुम्ही दालेवाडी असेल, बाकी शाळेमध्ये काम केलंय, कारण तुमचा अनुभव मोठा आहे, तुम्ही तीस वर्ष या शिक्षण क्षेत्रामध्ये आहात, तुम्ही मुळे मॅडमपेक्षा सुद्धा चांगला या ठिकाणी उपक्रम करणार आहात. याच्यापेक्षा सुद्धा तुमचा ज्यावेळेस निरोप समारंभ असेल याच्यापेक्षा सुद्धा मोठा कार्यक्रम आपण घेऊ, आमची सर्वांची अपेक्षा आहे. पुन्हा एकदा मी मुळे मॅडमला त्या ठिकाणी बस्ती शाळेमध्ये जाण्याच्या सदिच्छा देतो आणि चासकर मॅडमचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझे नाव रुद्र मी मॅडमच्या हाताखाली होतो. मॅडम आमच्या क्लास टीचर होत्या. तर मॅडम म्हणायच्या, ए चल रुद्र कृपाला चल, डबडे घेऊन चल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येडगाव गणेशनगर यामध्ये संपन्न होत असणार कार्यक्रम आज मुळे मॅडमचा निरोप समारंभ या निमित्तानं संपन्न होतोय. त्याचप्रमाणे चासकर मॅडमचा देखील आपण स्वागत समारंभ या निमित्तानं सर्व ग्रामस्थांनी शालेय व्यवस्थापन समितीने या निमित्तानं आयोजित केलेला आहे. सर्व विद्यार्थी असतील, पालक असतील, यांनी मुळे मॅडमबद्दल संपूर्णतः माहिती आपल्या सर्वांसमोर दिलेली आहे. मॅडमचा साडेसात वर्षाचा जो काही परिचय असेल तो अगदी थोड्या दोन मिनिटांमध्ये सांगणं शक्य नाही आहे, परंतु मॅडमनी जी शाळेला जी काही गुणवत्ता शाळेची जी काही वाढवली आणि त्यामध्ये भर टाकण्याचं काम मुळे मॅडमच्या माध्यमातून या निमित्तानं झालेलं आहे. जसं की आमच्या कालावधीमध्ये नेहरकर गुरुजी आणि जाधव गुरुजी यांचं नाव आज देखील आमच्यासारख्या तरुणांच्या तोंडामधून निघतं. त्याचप्रमाणे मुळे मॅडम आपलं देखील नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येडगाव गणेशनगरच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने शंभर टक्के नोंद होईल याच्यामध्ये काही तीळ मात्र शंका नाही. यामध्ये आपल्याला भरीव साथ दिली ती आवटी सर असतील. शाळेचा कुठलाही इव्हेंट असू द्यात, सर्व ग्रामस्थ यामध्ये हिरिरीने सहभागी होणार. शाळेचा जो काही परिसर आहे याच्यामध्ये जी काही जाधव गुरुजींच्या काळामध्ये देखील जाधव गुरुजींनी जी काही भरीव असं योगदान दिलं त्यापेक्षाही अधिक योगदान खरं तर आपण सर्वांनी या निमित्तानं दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार.
आणि आज बरं वाटतंय, सर्व महिला मंडळी आहेत. खऱ्या अर्थानं महिला राज या निमित्तानं आज आहे आणि जो प्रसंग आहे तो देखील तसाच आहे. सरपंच मॅडम आहेत, नवीन ज्या चासकर मॅडम आलेल्या त्या आहेत आणि गावातील सर्व माता भगिनी आज कामधाम सोडून खरं तर दिवाळीची आवराआवर आणि सर्व दिवाळी गोड कशी होईल सर्वांची याची काळजी घेणाऱ्या सर्व महिला पुढे देखील आहेत आणि स्टेजवर देखील आहेत. आपल्या जास्तीत जास्तीचा अभ्यास कसा करून घेता येईल याबद्दलचं अतिशय चांगल्या महत्त्वाचं अशा पद्धतीचं मार्गदर्शन हे मुळे मॅडम आणि खरं तर आवटी सरांनी देखील केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी साधे साधा आपण जो बाजार भाजी बाजार या निमित्ताने केला त्याचा देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या निमित्ताने मिळाला. त्याचबरोबर आपण जो परिसर बाह्यरंग जे शाळेचं आहे बाह्यांग ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण डेव्हलप केलं. त्याला सर्व ग्रामस्थांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीने साथ दिली. ग्रामस्थांनी जे करायचं होतं ते केलं, परंतु शाळेचा जो अंतरंग आहे, मुलांचा जो आत्मा आहे, तो अंतरंग खरं तर ग्रामस्थ करू शकत नाही किंवा बाहेरची मंडळी करू शकत नाही. त्यासाठी जे जीव ओतून काम करावं लागतं, खरं तर मुळे मॅडम आणि आमच्या आवटी सरांनी केलेलं आहे. त्यांचं खूप मोठं असं कौतुक आहे.
नाना नानांच्या नंतर.
आज पहिल्याच प्रथम मला बोलण्याची संधी मिळाली. दोन वर्ष शालेय व्यवस्थापन समितीवर अध्यक्षपद भूषवलं, पण कधीही भाषण केलं नाही. मॅडमनी खूप वेळा मला आग्रह केला, नाना तुम्ही बोला, कोणती जयंती असो काही असो, पण मला कधी बोलता आलं नाही. पहिल्याच प्रथम आज स्टेजवर मॅडम तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. एक प्रसंग असा होता, मॅडमनी आम्हाला काम सांगायचं, आम्ही ते करायचं. मॅडम फक्त फोन करायचे, नाना आज आपल्याला ही झाडं आणायच्यात, आज ती झाडं आणायच्यात. आम्ही दोघं बाबा नाना मी कधी पण मॅडम नुसतं फोन केला का आम्ही गाडी घ्यायचं, झाडं घेऊन यायचं, झाडं लावायचं, कुठं खुरपणी वगैरे असेल काय असेल, इथे तणनाशक मारायचं आहे, इथे काय करायचं, फक्त मॅडमने आदेश द्यायचे आणि आम्ही कामं करायचं. एवढंच केलं हे दोन वर्षामध्ये.
आज पहिल्यांदाच माईक हातामध्ये घेतलाय मी, त्याच्यामुळे कोणी काही हसू नका. मॅडमच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर मला मॅडम म्हणून असं कधी वाटलंच नाही. ती माझी एक मुलगी असं मला वाटायचं. कधी मॅडम एकटे असो दुकटे असो, मी रात्री अपरात्री इथे येऊन हजर असायचा. मॅडमनी फक्त आम्हाला सूचना करायची, त्या मिनिटाला आम्ही इथे येऊन उभं राहायचं. आम्ही पण मॅडमला प्रत्येक शब्दामध्ये कधी म्हणजे असं वेळेचं बंधनच पाळलं नाही. अकरा वाजता वाटलं मॅडमला फोन करता, अकरा वाजता आम्ही फोन करायचो, मॅडम उद्या सकाळी आपल्याला असं असं करायचं. मॅडमनी कधी आमचा फोन टाळला नाही. असंच मॅडमच्या पाठीमागे चासकर मॅडमनी पण आहे ना आपल्या शाळेच्या बाबतीमध्ये असं सर्व सर्वांशी गुन्ह्या गोविंदांनी राहून शाळेची प्रगती अजून उंच याच्यावर न्यावा एवढीच अपेक्षा, जास्त काही बोलत नाही.
तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज व्यासपीठावर सर्व महिला आणि कधी न बोलणारे अध्यक्ष असतील, बाबाजी दादा असतील, खूप भारी वाटलं बरं का दादा. म्हणजे जाताना कळे ना, पण मॅडमनी तुमच्यामध्ये तेवढी डेअरिंग निर्माण केली. तर बालमानसशास्त्रानुसार मॅडमनी सर्व विद्यार्थ्यांना घडवलं. यासाठी मॅडमनी स्वतः सायकोलॉजीचा कोर्स केला. सायकोलॉजी आवडल्यानंतर आता मॅडम सायकोलॉजीमध्ये पदवीधर आहेत आणि आता एम एच्या पहिल्या वर्षाला मॅडमने ऍडमिशन घेतलेलं आहे. म्हणजे बघा, शिक्षणासाठी जे जे लागतं ते ते सगळं मॅडमनी केल्यामुळे शाळेचा अंतर्गत दर्जा जसा सुधारला तसा बाह्य दर्जा देखील सुधारला.
चासकर मॅडमचं देखील खूप खूप आमच्या गावामध्ये स्वागत, शाळेमध्ये स्वागत. काही अडचण आली तर आम्हाला सांगा आणि तुम्हाला देखील पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी आदर्श गाव येडगाव, या येडगावच्या गणेशनगर जिल्हा प्राथमिक शाळेच्या या पवित्र प्रांगणामध्ये आज आपण मुळे मॅडमना निरोप देण्यासाठी, त्याचप्रमाणे चासकर मॅडमचा स्वागत समारंभ करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो. उपस्थित सर्व माता भगिनी, भविष्याचे या देशाचे आधारस्तंभ, त्याचप्रमाणे माझे ज्येष्ठ मार्गदर्शक सहकारी, तर या ठिकाणी आनंद व्यक्त करायचा का दुःख व्यक्त करायचं हेच काही कळत नाही. खऱ्या अर्थानं एक आदर्श शिक्षिका, आदर्श पाल्य. आज या ठिकाणी मुळे मॅडम फक्त मी आतापर्यंत जे काय ऐकलं पाहिलं त्याच्यावरून असं निष्पन्न झालंय की एक आदर्श शिक्षिका होत्याच, त्याप्रमाणे या विद्यार्थ्यांच्या त्या पाल्य पण झालेल्या आहेत. या ठिकाणी आपण सर्व शेतकरी समाजातील आहोत. शेती करत असताना आपल्या पाल्यांकडे, मुलांकडे आपल्याला तेवढा वेळ देता येत नाही आणि ज्यावेळेस आपली मुलं शाळेत येतात, शाळेमध्ये आल्यानंतर मुळे मॅडमनी त्या मुलांमधील जे काही कौशल्य आहेत, म्हणजे आपण जर या पूर्व काळामध्ये साडेसात वर्ष मॅडमनी आपल्या शाळेला योगदान दिलं आणि योगदानाच्या माध्यमातून शाळेचं अंतर्गत आणि बाह्य दोन्ही रूप बदललं आणि आपल्या शाळेची खऱ्या अर्थाने ओळख एक जुन्नर तालुक्यात वेगळ्या व्यासपीठावर नेऊन ठेवली. तर मॅडमचं, त्याचप्रमाणे ग्रामस्थांचं, आवटी सर असतील, सर्वांचंच योगदान फार मोठं आहे. तर मी मॅडमला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
परिषद शाळा गणेशनगर या ठिकाणी आज मुळे मॅडम यांचा समारोप आणि त्याचप्रमाणे चासकर मॅडमचे स्वागत. या ठिकाणी मुळे मॅडमबद्दल सांगायचं झालं तर शाळेचा वैभवात सगळ्यात मोठी भर या आवटी सर असतील, मुळे मॅडम असतील. कारण साडेसात वर्षापूर्वी या शाळेत काय परिस्थिती होती आणि आजची काय परिस्थिती सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु बरेच वक्त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. मी एवढीच सदिच्छा देतो की पुढच्याही शाळा भविष्यासाठी तुम्ही अशीच प्रगती सगळीकडे व्हावी आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
काय बोलावं सुचत नाही आणि बोलायला लागलं तर रडायला येणार आहे. एवढंच म्हणते, मिलने की खुशी है या बिछड़ने का गम, मिलने की खुशी है या बिछड़ने का गम, उदास नहीं हम, बस अल्फाज है कम, अपनी बेबसी आपसे कैसे कहे हम, बस इतना बस इतना समझ लो मेरी जान कि आपके सिवा अकेले हम.
सर्वप्रथम मी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि चासकर मॅडमचे स्वागत करते.
आता मुळे मॅडम बद्दल तर सर्वांनी सर्व काही सांगितलेले आहे. आज जो माझ्या माझ्या हातात जो माईक आहे तो फक्त मुळे मॅडम मुळे आहे. कारण की प्रत्येक वेळेला त्या मला जेव्हापासून मी सदस्य झाले तेव्हापासून मुळे मॅडमचं खूप प्रोत्साहन लाभलेलं आहे मला. आज जे एकावन्न टक्के आरक्षण जे दिसतंय ते आपल्या येडगावमध्ये तर नक्कीच दिसतंय की महिलांचा एवढा सहभाग आहे, महिला एवढ्या उपस्थित आहे आणि शिवाय प्रत्येकाच्या घरात काम आहे. आज दिवाळीचं साफसफाई म्हणा किंवा दिवाळीचं फराळाचं काम म्हणा, तरी महिला आलेल्या आहेत त्या फक्त मुळे मॅडममुळे. मुळे मॅडमनी फक्त मुलांनाच घडवायचे काम नाही केले तर महिलांना जर जवळ केलं, प्रत्येकाच्या घरात जाऊन प्रत्येकाशी एक सलोख्याचं एक संबंध निर्माण केलेले आहेत. आज त्या कुणाच्या मुलगी आहे, कुणाची मावशी आहे, तर कुणाची बहीण आहे. आज जे येडगाव आहे ते मॅडमचं माहेर झालेलं आहे. त्यांना प्रत्येक दोन सणांना तरी येडगावमध्ये यावंच लागणार आहे दरवर्षी, हे तर मी ठामपणे सांगू शकते.
मुळे मॅडम जिथं जातील तिथं सोनंच पिकवतील, मुलांना चांगलं शिक्षण देतील. त्यांच्या पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि ज्या चासकर मॅडम येणार आहेत त्यांचंही स्वागत.
मुळे मॅडमला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि चासकर मॅडमचंही स्वागत. मुळे मॅडमबद्दल सांगायचं म्हटलं तर स्व स्वतःच्या आई वडिलांचं मुलं एवढं ऐकत नाही एवढं मॅडम मुलं तुमचं ऐकतात. कारण प्रत्येक मुलं जर आपण जरी का कुठल्याही पद्धतीत समजून सांगितलं तर ते नाही आमच्या मॅडमने असंच सांगितलं आणि तेच बरोबर आहे. आणि दो किती आठ दिवसापूर्वीपासून मॅडमची आमच्या बदली होणार आहे आणि खरोखर त्यांना असं वाटतं की आमच्या मॅडमची खरंच बदली होऊ नये. आणि मुलांना म्हणजे लहानपणापणापासून जे लळा लावतो आईवडिलांसारखं तसा मॅडम तुम्ही लावलेला आहे. आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी मुलीचा अभ्यास घेत होतो त्यावेळेस तिला आहे ना गुणाकार भागाकार शिकवायला लागलो होतो. तर मुळे मॅडमनी मला समजून सांगितलं की मुलीच्या डोक्यावर जास्त लवकर लोड नको देऊ, वज वज शिकव. ते त्यांनी मला समजून सांगितल्यापासून माझी मुलगी चांगली झाली आणि शिक्षणही तिचं चांगलं चालू आहे. बाकी काही बोलायचं नाही. धन्यवाद.
पहिल्यांदा चासकर मॅडम तुमचं स्वागत आणि तुमचाही निरोप द्यायचं जरा अवघडच वाटते, वाईट वाटतंय. मुलांना खूप छान असं मार्गदर्शन करून शाळेच्या परिसराबद्दल सगळेच काही सगळे बोललेलेच आहेत, त्याच्यामुळं मग आणि आम्हाला विशेष म्हणजे महिलांना खूप तुम्ही सहकार्य म्हणण्यापेक्षा जवळ केले असं तर खूप महिलांचे कार्यक्रम घेणं किंवा आजी आजोबा ज्येष्ठ सगळ्यांनाच सामावून घेतलं, ही विशेष गोष्ट आहे. म्हणजे मुलांना तर केलंच केलं, पण बाकी सगळ्यांना तुम्ही ग्रामस्थांना म्हणा किंवा महिलांना म्हणा सगळ्यांना खूप काय असं जवळ करून खूप मुलांना संस्कार चांगले केले आणि अभ्यास पण छान घेतला, त्याच्याबद्दल आभार मानते आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा आणि चासकर मॅडमचं स्वागत.